नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी गणित भाग एक, आपण त्याच्यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह एक मधला हा आपण प्रश्न पाहत आहोत. तर आपण त्याचं उत्तर आपण पाहूया एकदम सोप्या पद्धतीने आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहूया. तर आपल्याला प्रश्न दिलेला आहे, शेजारील आकृतीवरून यू ए बी ए संयोग संच बी आणि ए छेद संच बीच्या किमती काढा. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न देण्यात आलेला आहे. परीक्षेमध्ये जास्त करून प्रश्न विचारण्यात येतो. तर आपल्याला हा वेन आकृती आपल्याला दिलेला आहे. ही आकृती आपल्याला समोर दिसते वेन आकृतीची, त्या सहाऱ्याने आपण हे काढणार आहोत. A U A B, A संयोग संच बी आणि ए छेद संच बी. तर आपण पहिलं काय आहे, यू, यू लिहूया. यू म्हणजेच कोण, तर ही पूर्ण आकृती आपल्याला दिसते, तर ती आपल्याला यू मध्ये येते. म्हणजेच कोण, विश्वसंच. तर विश्वसंचमध्ये कोण आहे तर ते आपण पाहूया. एक, दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ, दहा, चार, तेरा आणि अकरा ह्या ज्या संख्या आहे पूर्ण संख्या त्या विश्वसंचामध्ये येतात. त्या सगळ्याच्या सगळ्या संख्या आपल्याला यू मध्ये लिहायच्या आहेत. तर त्या आपण लिहूया. तर त्या अशा प्रकारे आपण लिहूया. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि तेरा अशा प्रकारे आपण यू आपण काढलेला आहे विश्वसंच. त्यानंतर ए काढूया, आपण लिहूया ए. ए मध्ये कुठल्या संख्या येतात तर ते आपण पाहूया की ए मध्ये आपल्याला संख्या दिसते, कुठल्या संख्या दिसते तर एक, दोन, तीन, पाच आणि सात ह्या संख्या ए हा सर्कल दिसतो आपल्याला, त्या सर्कलामध्ये आपल्याला दिसत आहे. तर त्या संख्या आपल्याला लिहायची आहे. तर आपण लिहूया एक, दो, दोन, तीन, पाच आणि सात. त्यानंतर आपण पाहूया बी. बी मध्ये कोण येते तर बी आपल्याला सर्कल दिसते, तर त्या सर्कलामध्ये कोण येते तर आपण पाहूया एक, पाच, दहा, आठ आणि नऊ त्या आपल्याला संख्या लिहायच्या आहेत बी मध्ये. एक, पाच, आठ, नऊ आणि दहा. त्याच प्रकारे आपण पाहूया ए संयोग संच बी, ए संयोग संच बी.
तर ए संयोग संच बी मध्ये कुठल्या संख्या येतात तर ते आपण पाहूया. ए आणि बी संयोग म्हणजेच काय, तर ए आणि बी हा एकत्र म्हणजेच संयोग, म्हणजेच ए आणि बी मधल्या ज्या संख्या आहे त्या आपल्याला पूर्ण संख्या लिहायच्या आहेत. तर ए हा सर्कल आहे, तर ए सर्कलामधल्या ज्या संख्या आहेत त्या सुद्धा लिहायच्या आहेत आणि बी मधल्या सुद्धा आपल्याला लिहायच्या आहेत, पण आपल्याला डबल लिहिता कामा नये. तर आपण पाहूया, तर त्या संख्या आपण लिहून घेऊया. तर एक एक आहे, दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ आणि दहा ह्या संख्या आहेत त्या आपण लिहून घेऊया. एक, दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ आणि दहा. त्यानंतर आपण पाहूया शेवटचं, तो म्हणजेच आपलं वाक्य आहे ए छेद संच बी. तर आपण खाली लिहूया ए छेद संच बी. तर आपण संयोग संचामधल्या पण किंमत लिहून घेतलेल्या आहेत ए आणि बी मधल्या. आता छेद संच उलटा यू, छेद संचामधले आपल्याला संख्या लिहायच्या आहेत. छेद संच म्हणजेच काय, दोन वर्तुळ आपल्याला दिसतात, त्याच्या मधोमध आपल्याला दोन वर्तुळ एकमेकांना छेदतात, त्या ज्या मधल्या संख्या आहे त्या आपल्याला लिहायच्या आहेत. तर मधल्या संख्या कोण आहेत, तर आपण पाहूया एक आणि पाच ह्या मधल्या संख्या आहे, एकमेकांना वर्तुळ छेदते. तर आपण लिहूया एक आणि पाच. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता. अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचा व्हिडिओ आणि नोट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड होत राहील आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.